आज आपण पोह्यांपासून आणि बटाट्यापासून एक झटपट नाश्ता बनवून घेणार आहोत किंवा तुम्ही स्नॅक्स म्हणून सुद्धा खाऊ शकतात. तर अतिशय बनवायला साधी सोपी रेसिपी आहे. लहान मुलांना तर खूप हा स्नॅक्स आवडतो. तर हे पहा, वरून खूप क्रिस्पी आणि आतून मऊ सॉफ्ट असा हा नाश्ता तयार होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याला जास्त काहीच साहित्य लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. चला तर मग लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपल्याला पोहे लागणार आहेत. तर हे कांदे पोहे जे आपण बनवतो तेच पोहे आहेत. तर इथे एक वाटी पोहे घेतलेत. चाळणीने चाळून घ्यायचे आणि एखाद्या स्वच्छ रुमालने हे पोहे पुसून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. तर बारीक रवा असतो ना, तशी याची पावडर होते. हे पहा, जेवढं तुम्हाला बारीक करता येईल तेवढं हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता कढईमध्ये एक पळी तेल टाकून घेतले. याच्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले याच्यामध्ये एक हिरवी मिरची मी बारीक चिरून टाकली आहे. तर तुम्हाला तिखट किती आवडतं त्यानुसार तुम्ही मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. यात आपण चिली फ्लेक्ससुद्धा टाकणार आहोत, म्हणून मिरची एकच वापरली आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचे प्रमाण कमीच ठेवायचे. आता ज्या वाटीने आपण पोहे घेतले त्याच वाटीने 2 वाटी इथे पाणी घ्यायचे. तर पाणी टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये अर्धा चमचा चिली फ्लेक्स आणि पाव चमचा काळी मिरची पावडर टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही याच्यामध्ये पांढरे तीळसुद्धा टाकू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात आणि भरपूर अशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकायची. यामुळे नाश्त्याला खूप चांगली टेस्ट येते, चवदार नाश्ता तयार होतो. तर आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घेऊयात. पाण्याला चांगली उकळी आली की याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस टाकून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी आली तर इथे मी मीडियम आकाराचे 2 बटाटे होते लहान लहान, ते किसून घेतलेत आणि स्वच्छ 2-3 वेळा धुवून घ्यायचे, जेणेकरून याच्यातला सर्व स्टार्च निघून जाईल. मोठा बटाटा असेल एक घेतला तरीसुद्धा चालेल. आता हा बटाटा आपण या पाण्यामध्ये टाकून घेऊया आणि 1 मिनिटभर शिजवून घ्यायचे. तर गॅस कमी करायचा बटाट्याचा किस टाकताना आणि नंतर मीडियम गॅस करून हा बटाटा 1 ते 2 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. लगेचच शिजला जातो, कारण किस बटाट्याचा पटकन शिजतो, त्याला वेळ लागत नाही. तर चांगली खळखळून उकळी आली. 1-2 मिनिटभर हा बटाट्याचा किस चांगला शिजलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मिक्सरमध्ये पोह्यांची जी पावडर करून घेतली ती सर्व याच्यामध्ये टाकून घ्यायची. पावडर टाकताना गॅस कमी करायचा आहे. आता ही सर्व पावडर टाकून घेतली. याच्यामध्ये 3 चमचे तांदळाचं पीठ टाकायचे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसन पीठसुद्धा वापरू शकतात. यामुळे चांगली बाइंडिंग येईल आणि आपला नाश्ता अजिबात तुटणार नाही, व्यवस्थित चांगला बनेल. आता लगेच हे चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि सर्व हे मिश्रण एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहता कामा नये. चांगलं हे उलटण्याने असं मॅश करून घ्यायचे, दाबून दाबून व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करायचे. तर इथे पाहू शकतात व्यवस्थित याचा गोळा बनत चालला आहे, सर्व पाणी आटलेलं आहे. तर असा हलवून हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याचा परफेक्ट असा एक गोळा तयार होतो. हे पहा, असं मिश्रण होईपर्यंत हलवून घ्यायचे. तर गॅस बंद करूया आणि हे मिश्रण आपण एका ताटावरती काढूया. तर इथे मी ताटाला तेल लावून घेतले. आता हे सर्व मिश्रण आपण ताटावरती काढून घ्यायचे गरम असतानाच आणि लगेच उलथण्याच्या मदतीने असं हे थापून घ्यायचे. तर ताटाला तेल लावल्यामुळे व्यवस्थित हे आपल्याला कट करून घेता येतं, त्यामुळे अगोदरच तेल लावून ठेवायचे. आता इथे आपण चौकोनी आकारामध्ये हे व्यवस्थित सेट करून घेऊयात. गरम असतानाच हे व्यवस्थित चौकोनी आकारामध्ये सेट करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते सेट होतं. तर थोड्या वेळ आपण असंच ठेवूया, थोडं थंड झालं की मग हे कापून घेऊया. तर अशा पद्धतीने चौकोनी आकारामध्ये मी याला सेट करून घेतले. थोडा वेळ थंड करून घेऊया. तर इथे बऱ्यापैकी थंड झाले, थोडंसं कोमट आहे, कोमट असलं तरीसुद्धा चालेल. आता आपण अगोदर हे चौकोनी आकारामध्ये कापून घेऊयात आणि नंतर याला त्रिकोणी आकारामध्ये कापून घ्यायचे. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही त्या शेपमध्ये हे कापून घेऊ शकतात. तर मी याचे ट्रायंगल शेपमध्ये पीसेस करून घेतले. तर सहज हे कापता येतं. हे पहा, अशा पद्धतीने याचे काप करून घ्यायचे. दिसायलाही खूप सुरेख दिसतं आणि खायला तर खूपच छान लागतं. तर हे पहा, व्यवस्थित हे सेट झालेलं आहे, त्यामुळे आपल्याला चांगलं हे कापता आले. आता कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे मीडियम गॅसवरती. थोडंसं मिश्रण टाकून पाहायचं. तर हे पहा, मिश्रण पटकन तळून वरती आले, तेल व्यवस्थित तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम गॅसवरतीच आपण आता हे तळून घेणार आहोत. तर याच्यामध्ये एक पीस मी टाकून घेतलं आहे. आता लगेचच टाकल्या टाकल्या याला अजिबात टच करायचं नाही, नाहीतर हा नाश्ता तुटू शकतो. त्याला व्यवस्थित सेट होऊ द्यायचे, चांगलं एक साईडने तळू द्यायचे, म्हणजे तो तुटत नाही आणि व्यवस्थित आपल्याला पलटीसुद्धा करता येतं. तर इथे थोड्या वेळ एक साईड चांगली तळली गेली की मग हे पलटी करून घ्यायचे. हे पहा, सहज आपल्याला पलटी करता येतं, तुटत नाही किंवा झारालासुद्धा चिटकत नाही, त्यामुळे पलटण्याची घाई करायची नाही. आता थोड्या वेळाने अलटीपलटी करून छान याला सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे, म्हणजे ते आतपर्यंत चांगलं तळलं जाईल आणि क्रिस्पी कुरकुरीत असं बनेल. तर हे पहा, खूप छान याला रंग आला आहे, मस्त हे क्रिस्पी बनलेलं आहे. तर इथे मी पहिलं हे तळून घेतले. आता सर्व राहिलेले एक एक करून आपण असेच तळून घेऊयात किंवा दोन दोन तळले तरीसुद्धा चालेल. तर बाकीचासुद्धा हा नाश्ता मी सेम असाच तळून घेणार आहे. तर तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर सांगितल्याप्रमाणे जे प्रमाण आहे पाण्याचं, बटाटा आणि पोहे त्याचं मिश्रण डबल करून घ्यायचे, म्हणजे व्यवस्थित हा नाश्ता तयार होईल. बाकीचासुद्धा नाश्ता राहिलेला मी सर्व असाच तळून घेतला आहे. पहा, झटपट आपली इथे रेसिपी तयार झाली आहे. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात, किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेले आहेत. तर सॉससोबत, शेजवान चटणीसोबत किंवा असंच खाल्लं तरी अप्रतिम लागतं. तर मस्त असा आपला इथे हा स्नॅक्स बनवून तयार आहे. मुलांना रोज रोज टिफिनला भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर एखाद्या दिवशी तुम्ही असा झटपट नाश्ता त्यांना बनवून देऊ शकतात. अगदी 10 ते 15 मिनिटात हा नाश्ता तयार होतो आणि तुम्ही पाहिलंच आहे, जास्त काही साहित्य लागत नाही, फक्त बटाटा आणि पोहे लागतात. तर नक्की एकदा करा आणि कशी वाटली ही रेसिपी कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर कालच्या व्हिडिओमध्ये मस्त चमचमीत झणझणीत अशी सांडग्याची रस्सा भाजी आपण बनवलेली आहे. तर तुम्ही पाहिले नसेल तर नक्की आपल्या चॅनलवरती जाऊन ॲक्टिवपुजा सर्च करून पाहू शकतात आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजे काय होईल की तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही आणि तुम्हाला प्रत्येक वेळेस व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि सर्व रेसिपी तुम्हाला पाहायला मिळतील, शॉर्ट, लाँग. अशा पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली आहे. तर कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Bye bye. आज आपण झटपट आणि एकदम टेस्टी, तोंडाला चव येईल अशी पनीर ठेचा बनवणार आहोत. तर रेसिपी शेवटपर्यंत पहा, खूप साधी सोपी आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने आपण ठेचा करून घेणार आहोत आणि त्यापासून पनीर ठेचा असा बनवणार आहोत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी पनीर घेतले आणि त्याचे असे मोठे मोठे क्यूब करून घेतलेले आहेत. तर असं पनीर कापून घ्यायचे. तुम्ही कोणतंही पनीर घेऊ शकतात किंवा याच्यापेक्षा बारीक आणखीन काप केले तरीसुद्धा चालेल. काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. तर इथे मी 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि मूठ भरून अशी कोथिंबीर घेतली. सर्व स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कोथिंबीरचे देठसुद्धा घ्यायचे. खूप छान पनीर ठेचा बनतो. आणि मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत. तर हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचे. तर अगोदर आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. तर छोटी एक वाटी एवढे शेंगदाणे आहे. तुम्हाला किती पनीर बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे सर्व प्रमाण कमी जास्त करू शकतात.
आता आपण हे शेंगदाणे मीडियम गॅसवरती चांगले भाजून घेऊयात. शेंगदाणे भाजले की याच्यामध्ये हिरव्या मिरच्या टाकून घेऊयात. तर इथे आपण पनीर ठेचा बनवतोय, थोडं तिखट तर पाहिजेच, पण इथे माझ्या मुलांना पनीर खूप जास्त आवडतं, त्यामुळे मी मिरचीचं प्रमाण जरा कमी वापरले. तुमच्याकडे खूप तिखट खात असतील तर तुम्ही मिरची जास्त प्रमाणात वापरली तरीही चालेल. त्यामध्येच लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत आणि थोडा वेळ चांगले मिरचीला डाग पडेपर्यंत, काळे चट्टे पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल मिरच्यासुद्धा चांगल्या भाजलेल्या आहेत. आता हे सर्व थंड झालं की मग आपण कुटून घेऊयात. तर मिक्सरवरती बारीक करायचं नाही, खलबत्त्यामध्ये असं कुटून घ्यायचं, खूप छान टेस्ट येते. तर खलबत्त्यामध्ये मी हे सर्व थंड झाल्यावर टाकून घेतले आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकून हे असं जाडसर कुटून घेतले. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया. तर कोथिंबीर मी कापून घेतली आहे. आता ही सर्व कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊया आणि आणखीन हे परत कुटून घेऊयात. तर अगोदरच कोथिंबीर टाकली असते तर व्यवस्थित कुटता आलं नसतं, म्हणून शेंगदाणे थोडेसे अगोदर आबडधोबड बारीक करून घेतले. तर जसा ठेचा असतो ना जाडसर, तसंच हे कुटून घेतले. एकदम फाईन बारीक करायचं नाही किंवा खूप मोठे पण ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने सर्व मी हे ठेचा बनवून घेतला आहे, दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा लिंबाचा रस टाकूया आणि हे सर्व मिक्स करून घेऊया. तर मी इथे आता हातानेच हे सर्व मिक्स करून घेते, कारण पनीरला आपल्याला आता कोटिंग करायची, त्यामुळे मी हे सर्व जिन्नस हाताने चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे, म्हणजे लिंबाचा रस सर्व चांगला मिक्स होईल. तर मी हे सर्व चांगले मिक्स करून घेतले. आता आपण पनीरला याचं कोटिंग करून घेऊयात. तर हे पहा, अशा पद्धतीने याला वरून असं ठेच्याचं कोटिंग करून घ्यायचे. सर्व बाजूंनी असं थोडं थोडं घेऊन लावायचं, खूप जाड लेअर लावायचे नाही. आणि असं एक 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 बाजू याची लावत जायचे आणि हे पसरवून घ्यायचे. तर जसं मी दाखवते तसं पद्धतीने हे पसरवून घ्यायचे आणि हे पनीरला लावून घ्यायचे. तर पनीर अगोदर स्वच्छ कापडने पुसून घ्या, कारण पनीरला ओलावा असतो, आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं आणि पॅकेटमध्ये वापरलं तर त्याला थोडंसं ओलसर पाणी असं सुटल्यासारखं सुद्धा होतं. तर त्यामुळे पनीर व्यवस्थित स्वच्छ कापडने किंवा टिश्यूने पुसून घ्या आणि नंतरच असं कोटिंग करा, म्हणजे ते कोटिंग व्यवस्थित बसेल आणि निघणार नाही. तर सर्व पनीरला आपण असंच कोटिंग करून घेऊयात. तर इथं झालं काय माहिती आहे का, जो आपण ठेचा बनवलेला तो कमी पडला, मी खरं खरं सांगते, कारण ठेचा खूप जास्त प्रमाणात लागतो. तर मी काय केलं, एक जो तुम्हाला क्यूब दाखवलेला त्याचे मी 2 काप करून घेतले आणि अशा पद्धतीने पनीरला कोटिंग करून घेतले. जर तुम्ही पनीर ठेचा बनवत असाल तर जास्त प्रमाणामध्ये वाटण बनवा, म्हणजे ठेचा बनवा, म्हणजे सर्व पनीरला चांगला पुरला जाईल.
तवा गरम झाला की याच्यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये हे पनीर ठेवून घ्यायचं आणि थोड्या थोड्या वेळ सर्व बाजूने फिरवून फिरवून हे पनीर फ्राय करून घ्यायचे. तर थोडाफार ठेचा निघला जातो, कारण आपण जाडसर कूटसुद्धा म्हणजे शेंगदाणेसुद्धा टाकलेले आहेत आणि कोणतंही याला बाइंडिंगसाठी काहीही आपण टाकलेलं नाही. प्युअर ठेचा बनवून आपण हे पनीर ठेच्याची रेसिपी बनवतो आहे. तर याच्यामध्ये बाइंडिंग नसल्यामुळे थोडंफार शेंगदाण्यांचा कूट बाहेर येतो, काही हरकत नाही. तोसुद्धा तेलामध्ये छान फ्राय होतो, चपाती भाकरीवर मस्त लागतो, तो काही वाया जात नाही. तर अशा पद्धतीने एक एक साईड भाजली की अशी पलटी करून घ्यायची आणि दुसरी साईडसुद्धा चांगली भाजून घ्यायची. तर हलका हलका याला सोनेरी रंग येतोय पहा. तर थोड्या थोड्या वेळाने हे परतत घ्यायचे आणि सर्व बाजूंनी आपल्याला हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे. तुम्हाला दिसत असेल किती छान याला रंग आलाय. तर पॅन फिरवून फिरवून मी सर्व बाजूंनी हे चांगलं भाजून घेतले. पॅनमध्ये काय होतं की कडेने भाजलं जात नाही, त्यामुळे पॅन मी फिरवून फिरवून आणि पनीर अलटीपलटी करून चारही बाजूंनी व्यवस्थित याला म्हणजे सर्व बाजूंनी चांगलं भाजून घेतले. हे पहा, अशा पद्धतीने हे पनीर आपल्याला सर्व बाजूंनी असं फ्राय करून घ्यायचे आणि छान याला सोनेरी रंग आला की हलक्या हाताने व्यवस्थित ते काढून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल खूप मस्त दिसायला दिसतं हे पनीर, खायलासुद्धा खूप भारी लागतं. तर सर्व आपण हे काढून घेऊया आणि तेलामध्ये जो शेंगदाण्याचा कूट आहे तो सुद्धा एखाद्या वाटीत काढून ठेवायचा आणि जेवताना खायचा, खूप छान लागतो. तर इथे अशा पद्धतीने आपण हे पनीर ठेचा बनवून घेतले. तुम्ही सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत अदरवाईज असंच खाल्लं तरीसुद्धा भन्नाट लागतो, कारण आपण हे तिखट बनवलेलं आहे. पनीर ठेचा म्हटलं की तिखट तर होणारच. तर अशा पद्धतीने एकदम साधी सोपी ही पनीर ठेच्याची रेसिपी बनवली आहे. कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या भन्नाट घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही रोज रोज व्हिडिओ पाहू शकता. Bye bye.